उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पंढरीच्या वारीच्या वेळेस शिवसैनिकांनी गोपूजन, गोसंवर्धन करावं अशा प्रकारची इच्छा व्यक्त केली होती. याला अनुसरून शिवसेनेचे वागळे विभाग प्रमुख श्री एकनाथ भोईर यांनी चक्क आपल्या घरी दोन गायी आणल्या आहेत. गायी ज्यावेळेस घरामध्ये येतात त्यावेळेस त्या ठिकाणी सुखसमृद्धी नांदते, त्याचप्रमाणे आजूबाजूचं वातावरण अधिक पवित्र होतं. या दृष्टिकोनातून श्री एकनाथ भोईर यांनी त्यांच्या निवासस्थानी या गायींचं संगोपन सुरू केलं आहे. आज वसुबारस निमित्त त्यांनी या गायींची मनोभावे पूजा केली. यावेळेस माजी नगरसेविका एकता एकनाथ भोईर, युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर, त्याचप्रमाणे भोईर कुटुंबीय यावेळेस उपस्थित होते. आजूबाजूच्या महिला वर्ग देखील या कार्यक्रमात सहभागी झाले होते.
दीपावली, सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू संस्कृतीप्रमाणे आणि हिंदू धर्माचा सर्वात मोठा सण म्हटल्यानंतर दीपावली. आणि आज दीपावलीचा हा पहिला दिवस आहे. पहिला दिवस हा सुरू होतो तो गायींच्या पूजनापासून. वासुबरस म्हणून हा दिवस आपला सुरू होतो आहे, आजच्या दिवाळीचा पहिला दिवस. आणि तो आज या ठिकाणी गोमातेचं पूजन. हिंदू संस्कृतीमध्ये गोमातेला एक 33 कोटी देवांचं स्थान असलेलं दैवत हे मानलं जातं आणि या ठिकाणी आपण ती सेवा आज आपण पाहतोय. या ठिकाणी माझ्या या रुणवाल प्लाझामधल्या सुद्धा सर्व महिला भगिनी ज्या गोमातेला मानतात त्या सर्व या ठिकाणी पूजनासाठी आलेल्या आहेत आणि आज या ठिकाणी गोमातेचं पूजन आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि आदरणीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथ शिंदे साहेब यांनी एक संकल्प सोडला होता पंढरीच्या वारीच्या निमित्ताने का ह्या वर्षाची वारी आपण तीन संकल्प करूया. त्यामध्ये एक एक महत्त्वाचा संकल्प त्यांनी सोडला का गो पूजन आणि गोमातेचं आपण संरक्षण, हे संवर्धन आणि संरक्षण हे करायला पाहिजे. म्हणून आज आपण या ठिकाणी खरं तर या गोमातेचं आम्ही ह्या गायी आणलेल्या आहेत आणि या गायींना आज माझ्याकडे जवळजवळ 6 महिने झाले आणून. आज वसुबरस, खरंच मलाही मी स्वतःला नशीबवान समजतो तर मला त्यांची सेवा करायला मिळते.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.